नमस्कार मंडळी, आर्ट ऑफ cooking मध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण या ठिकाणी चमचमीत भरलेले वांग्याची recipe बघणार आहोत. चला तर वेळ न घालवता आपण recipe ला सुरुवात करूया. तर आता आपण भाजी बनवण्यासाठी मसाला तयार करूया. तर येथे मी अर्धी वाटी खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहे. तर खोबऱ्याचे काप आपल्याला हे भाजून घ्यायचे आहे. तर येथे आपल्याला खोबऱ्याला ब्राऊन कलर येईल तोपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर आता खोबऱ्याला छान असा ब्राऊन कलर आलेला आहे. आता आपण खोबरं हे एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता आपण भांड्याचा जास्त पसारा न करता याच कढईमध्ये अर्धी वाटी शेंगदाणे भाजून घेऊ. साधारणतः 2 मिनिटासाठी आपल्याला हे शेंगदाणे असे खरपूस भाजून घ्यायचे आहे. तर येथे आपले शेंगदाणे हे छान असे खरपूस भाजून झालेले आहे. यामध्ये आता आपण 2 चमचे पांढरे तीळ घालून घेऊ. तर येथे आपली कढई गरम असल्यामुळे तीळ हे लगेचच भाजल्या जातात. तुम्ही बघू शकता आपले तीळ आणि शेंगदाणे छान भाजून झालेले आहे. आता आपण भाजून घेतलेले तीळ आणि शेंगदाणे एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तर येथे आता आपल्याला भाजलेला मसाला हा मिक्सरमध्ये फिरून घ्यायचा आहे. तर आता आपल्याला सुरुवातीला भाजून घेतलेलं खोबरं हे वाटून घ्यायचं आहे. तर आता आपण सुरुवातीला खोबरं हे बारीक वाटून घेतलेलं आहे. तर तुम्हाला दिसत असेल खोबरं आपण अशा प्रकारे बारीक करून घेतलेलं आहे. आता आपण भाजून घेतलेले शेंगदाणे आणि तीळ या भांड्यामध्ये टाकून घेऊ. तर येथे तुम्हाला शेंगदाण्याची साल ही काढून घ्यायची असेल तर तुम्ही काढून घेऊ शकता, पण मी येथे शेंगदाण्याची साल न काढता हे शेंगदाणे असेच वापरणार आहे. यामध्ये आपण अर्धा इंच आलं आणि 10-12 लसूण पाकळ्या घालून घेऊ. तर सुरुवातीला आपल्याला हे शेंगदाणे थोडे असे जाडसरच फिरून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपण हे थोडे जाडसर फिरून घेतलेले आहे. आणि आता आपण यामध्येच थोडी कोथिंबीर घालून घेऊ. यामध्ये आपण 1 चमचा लाल मिरची पावडर घालून घेऊ आणि या भाजीला छान कलर यायला हवा म्हणून आपण यामध्ये 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर घालून घेऊ. आणि आता आपण यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला घालून घेऊ आणि आपण यामध्ये आपल्या चवीनुसार मीठ घालून घेऊ. आता आपल्याला यामध्ये अगदी थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे, पण जास्तच बारीक करायचं नाही. तर अशा प्रकारे आपल्याला हा मसाला बारीक करून घ्यायचा आहे आणि हा मसाला आपण एका प्लेटमध्ये काढून व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तर अशा प्रकारे आपण भाजीचा मसाला हा तयार करून घेतलेला आहे. आता आपण पुढची तयारी करून घेऊ. तर येथे आपण ही भाजी बनवण्यासाठी काटेरी वांग्याचा वापर करणार आहे. तर येथे आपल्याला वांग्याचं पूर्ण देठ काढायचं नाही, तर येथे आपण वांग्याचं फक्त समोरचं देठ काढणार आहे. तर येथे आपल्याला वांग्याला पूर्ण चीर द्यायची नाही, फक्त मध्यभागी थोडी आपल्याला वांग्याला चीर द्यायची आहे. आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण वांग्याला अशा प्रकारे चीर देऊन देणार आहे. आणि वांग खराब आहे का हे सुद्धा आपण बघून घेणार आहे.
तर येथे आपण वांग्याला कट करून घेतल्यानंतर यामध्ये लगेचच मसाला भरून घेणार आहे आणि या वांग्यामध्ये आपण बोटाच्या सहाय्याने मसाला हा चांगला दाबून भरून घेऊ. अशा पद्धतीने आपण सर्व वांगे कट करून घेऊ आणि त्यामध्ये दाबून दाबून मसाला व्यवस्थित भरून घेऊ. तर सर्व वांग्यामध्ये आपण मसाला भरून घेतलेला आहे. आता आपण ही भाजी एका कढईमध्ये करणार आहे. तर कढईमध्ये आपण तेल घालून घेऊ. तेल चांगलं गरम झाल्यानंतर यामध्ये आपण एक वाटी कट करून घेतलेला कांदा टाकून घेऊ. साधारणतः 2 ते 3 मिनिट आपल्याला हा कांदा परतून घ्यायचा आहे. तर येथे आपण हा कांदा फक्त नरम होईल तोपर्यंत तेलामध्ये परतून घेतलेला आहे. तर येथे आपण सुरुवातीला मसाला हा वापरलेलाच आहे, तरीसुद्धा आपण यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला वापरणार आहे आणि यामध्ये सुद्धा आपल्याला अर्धा चमचा लाल मिरची पावडर घालून घ्यायची आहे. म्हणजे या कांद्यामध्ये सुद्धा मसाल्याचा फ्लेवर हा छान येईल. आणि हे सर्व मसाले आपण तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ. कांदा आणि मसाले तेलामध्ये छान झाल्यानंतर आपण येथे भरलेली वांगी टाकून घेऊ. आता आपण या मसाल्यामध्ये सर्व वांगी ही टाकून घेतलेली आहे. आता आपण यामध्ये पाण्याचा वापर न करता असंच आपण हे 2-3 मिनिट वाफवून घेऊया. तर हे वांगे आपण 3 ते 4 मिनिटच वाफवून घेतलेले आहे. आता आपण हे वांगे पलटवून घेऊ. अगदी हलक्या हाताने आपल्याला हे वांगे एक एक करून पलटवून घ्यायचे आहे आणि सर्व वांगे पलटवून झाल्यानंतर यावर आपण परत झाकण ठेवून देणार आहे आणि परत आपण यामध्ये पाण्याचा वापर न करता हे 2 ते 3 मिनिट वाफवून घेऊ. आता 2 ते 3 मिनिट आपण हे परत वाफवून घेतलेलं आहे आणि परत आपण हे वांगे दुसऱ्या बाजूने पलटवून घेऊ. तर येथे वांगे हे मसाल्यामध्ये छान झालेले आहे. आता आपण उरलेला सर्व मसाला या भाजीमध्ये टाकून घेऊ आणि आता आपण यामध्ये थोडं पाणी घालून घेऊ. तर येथे मी पाणी हे गरम करून घेतलेलं आहे, त्यामुळे आपले वांगे हे लवकर शिजतील आणि यामध्ये पाणी आपल्याला जास्त वापरायचं नाही, वांगे हे डुबतील एवढंच आपल्याला पाणी यामध्ये घालायचं आहे. आणि यावर झाकण ठेवून आपल्याला हे 10 ते 12 मिनिटं मंद आचेवरती शिजवून घ्यायचं आहे. आणि फक्त एक वेळेस मी ही भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे. 10 ते 12 मिनिटं झाल्यानंतर आपण बघू आपले वांगे शिजले गेले आहे का. तर वांगे शिजले आहे का हे आपण चेक करून बघू. तर आपण येथे सुरीने बघणार आहे आपले वांगे शिजले गेले आहे का. तर येथे आपले वांगे छान शिजले गेलेले आहे. तुम्ही बघू शकता भाजीला रसा हा खूप छान आलेला आहे. या भाजीला रसा अशा प्रकारे आला तरच ही भाजी खायला अगदी छान लागते. आता ही भाजी आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. तुम्हाला दिसतच असेल, भाजी बघूनच तोंडाला पाणी सुटेल अशी ही येथे भाजी तयार झालेली आहे. आणि या भाजीवर आपण थोडी कोथिंबीर घालून घेतली तर ही भाजी दिसायला अजूनच छान दिसते. तर अशी ही चमचमीत भरल्या वांग्याची भाजी तुम्ही केव्हाही कमी वेळामध्ये बनवू शकता. तर ही भाजी तुम्ही टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता किंवा घरी अचानक पाहुणे आले तर त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही ही भाजी बनवू शकता. आजची recipe तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. तर परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.